नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप, शिंदे गटातील तीन आमदार मातोश्रीवर दाखल. चोवीस जून सोमवार. आत्ताचे काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसह महाविकास आघाडीला चांगले यश मिळाल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या काही आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. केवळ चार महिन्यांनी राज्यात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार असून लोकसभा निकालांचा धक्का बसलेल्या शिंदे गटाच्या किमान तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतील नेत्यांची मुंबईमध्ये गुप्त भेट घेतली आणि ठाकरे गटात प्रवेशाची चाचपणी केली. सुमारे पहाटेपर्यंत ही गुप्त भेट चालल्याचे कळते. मुंबईतील दोन आणि मराठवाड्यातील एक आमदाराची ही गुप्त बैठक होती. पक्षात प्रवेश मिळावा आणि तिकिटाची हमी यावर या बैठकीत या आमदारांनी चर्चा केली. दरम्यान शिंदे गटात गेलेल्या आमदारांना पुन्हा पक्षात घ्यायचे नाही अशी भूमिका सुरुवातीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली होती. परंतु पक्षात येऊ पाहणाऱ्यांसाठी दरवाजे बंद करू नका, येतील त्यांचे स्वागत केल्यास ते बेरजेचे राजकारण ठरेल, असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना दिला. त्यामुळे शिंदे गटाकडून सुटून पुन्हा ठाकरेंकडे जाऊ पाहणाऱ्या सर्वच आमदारांचे परतीचे दोर कापलेले नाहीत. मात्र ज्या आमदारांनी शिंदे गटात गेल्यावर अत्यंत खालच्या पातळीवर ठाकरे कुटुंबावर टीका केली त्यांना कोणत्याही परिस्थितीत पुन्हा पक्षात घेतले जाणार नाही, असे ठाकरे गटाचे धोरण ठरले आहे. या धोरणानुसारच शिंदे गटाच्या या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतील नेत्यांची भेट घेतली. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार या आमदारांना प्रवेश देण्याबाबत अजून निर्णय झालेला नाही. विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनानंतर म्हणजे जुलैनंतरच या परतीच्या पक्षांतराचे फटाके वाजू शकतात.